शेतकरी बांधवांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा, पारंपरिक शेतीमध्ये बदल करणे आवश्यक आहे, असं प्रतिपादन सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं. ते शबरी कृषी प्रतिष्ठान सोलापूर संचलित कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे आयोजित कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचं उद्घाटन समारंभात बोलत होते. देशातील कृषी विज्ञान केंद्राच्या स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झाल्यानं सुवर्ण महोत्सव साजरा केला जात आहे. त्यानिमित्तानं कृषक सुवर्ण समृद्धी सप्ताहाचं आयोजन दिनांक 23 ते 28 ऑक्टोबर रोजी करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुवर्ण समृद्धी रथाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शबरी कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रदीपजी गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं कृषी बांधव उपस्थित होते.